Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
जगातले सुरक्षित देश कोणते असा प्रश्न तुम्हाला अनेकदा पडत असेल. भारतात सुरक्षित वाटत नाही म्हणून युरोप, अमेरिकेसारख्या देशात स्थायित होणारे महाभागही तुम्ही पाहिले असतील. कायदेशीर मार्गाने दुसऱ्या देशात स्थायित होता येत नाही म्हणून डंकीचा जीवघेणा मार्ग निवडणारे देखील हजारो आहेत. तसे अनेक उदाहरणही आपण नुकतेच पाहिलेत. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतापेक्षा अमेरिकात जास्त अनसेफ आहे हे सांगणारी एक यादी आली आहे. Numbeo नावाच्या एका जागतिक रेटिंग एजन्सीने जगातल्या दहा सुरक्षित देशांची यादी जारी केली आहे. आता या यादीनुसार भारताचा आणि पाकिस्तानचा सुरक्षेच्या बाबतीत कितवा नंबर लागतो ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. जगातले दहा सुरक्षित देश कोणते, सर्वात जास्त असुरक्षित देश कोणते आहेत, भारताचा सुरक्षेत कितवा नंबर लागतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या देश विदेशच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. नंबेओच्या यादीनुसार अमेरिकेच्या वर भारत आणि पाकिस्तानचा नंबर लागतो. त्यात कडी म्हणजे पाकिस्तानचा भारताच्या एक आकड्याने वरचा क्रमांक आहे. जगातल्या दहा सर्वात सुरक्षित देशांच्या यादीत अँडोरा या देशाचा पहिला क्रमांक लागतो, तर त्या पाठोपाठ संयुक्त अरब अमिराती दुसऱ्या क्रमांकावर आहे. कतारला जगातला तिसरा सर्वात सुरक्षित देश मानण्यात आलाय, तर तैवान चौथ्या क्रमांकावर आहे. ओमानचा सुरक्षेच्या बाबतीत पाचवा क्रमांक लागतो, तर सुरक्षित देशांच्या यादीत आईल ऑफ मॅन सहाव्या क्रमांकावर आहे. हाँगकाँगचा या यादीत सातवा क्रमांक लागतो. सुरक्षित देशांच्या यादीत आर्मेनिया आठव्या क्रमांकावर, सिंगापूर नवव्या आणि जपान दहाव्या क्रमांकावर आहे. भारताचा या यादीत पंचावन्न पॉईंट सात गुणांसह सहासष्टावा क्रमांक लागतो, तर पाकिस्तान छप्पन्न पॉईंट तीन गुणांसह पासष्टाव्या क्रमांकावर आहे. म्हणजे भारतापेक्षाही जास्त सुरक्षित देश पाकिस्तान आहे असं ही यादी दर्शवते. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे America हा पन्नास पॉईंट आठ गुणांसह एकोणनव्वदाव्या क्रमांकावर आहे. याचबरोबर युकेचा सत्याऐंशीवा क्रमांक या यादीत लागतो. आता सर्वात असुरक्षित देश कोणते तेही पाहूयात. सर्वात असुरक्षित देशांच्या यादीत व्हेनेझुएला या देशाचा पहिला क्रमांक लागतो, तर दुसऱ्या क्रमांकावर पपुआ न्यू गिनी, तिसऱ्या क्रमांकावर हेटी, चौथ्या क्रमांकावर अफगाणिस्तान, पाचव्या क्रमांकावर दक्षिण आफ्रिका, सहाव्या क्रमांकाचा असुरक्षित देश म्हणून हॉन्डुरस, सातव्या क्रमांकावर त्रिनिदाद आणि टोबॅगो, त्यानंतर सिरिया, नवव्या क्रमांकावर जमैका आणि दहाव्या क्रमांकावर पेरू या देशाचा नंबर लागतो. आता हे सर्वेक्षण कुणी केलंय आणि सर्वेक्षणाचे निकष काय होते तेही पाहूयात. नुम्बिओने दोन हजार पंचवीस मधल्या राष्ट्रनिहाय सुरक्षा निर्देशांक व त्यानुसार गोळा केलेली माहिती सादर केली आहे. यासाठी त्यांनी त्यांच्या वेबसाईटला भेट देणाऱ्यांचं सर्वेक्षण केलं होतं. त्यानुसार एकशे शेहेचाळीस देशांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. एखाद्या देशात दिवसा आणि रात्री फिरताना किती सुरक्षित वाटतं, विविध देशांमधली गुन्हेगारी, लूटमार, दरोडे, कार चोरी, अनोळखी व्यक्तींकडून होणारे हल्ले, सार्वजनिक ठिकाणी होणारा छळ, त्वचेच्या रंगावरून होणारा भेदभाव, वांशिक भेदभाव, लिंग व धर्माच्या आधारे केला जाणारा भेदभाव, त्यातून निर्माण होणारे गुन्हे या गोष्टी विचारात घेऊन हे सर्वेक्षण सादर करण्यात आलंय. नुम्बिओने त्यांच्या वापरकर्त्यांनी दिलेली माहिती, सर्वेक्षणात दिलेली उत्तरं, शेअर केलेले अनुभव व डेटाच्या आधारावर सुरक्षित देशांची व असुरक्षित देशांची ही यादी सादर केली आहे. नुम्बिओ हे एक असं प्लॅटफॉर्म आहे जिथं जगभरातल्या विविध देशांचं आणि शहरांमधल्या लोकांचं राहणीमान, खर्चाशी संबंधित माहिती गोळा करण्याचं व सर्वेक्षण करण्याचं काम केलं जातं. तुम्हाला देशातल्या सुरक्षिततेविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.